CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
1 जानेवारी 2024 या नवीन वर्षाचं औचित्य साधून स्वराज्य कलेक्शन ढालगावचे मालक तथा स्वराज्य उद्योग समूहाचे संस्थापक माजी सैनिक अजितराव खराडे यांनी कवठेमहांकाळ तालुक्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ढालगावचे लोकनियुक्त सरपंच संजय घागरे पाटील, उपसरपंच शैलजा दिलीप सुरे आणि सर्व नूतन ग्रामपंचायत सदस्य सुरेश घागरे, अरुण देसाई, युवराज घागरे, विजय घागरे, बबलू खुटाले, लतिका सुनील घागरे, अलका धोकटे, राणी साबळे, सुमन पाटील, चंदाराणी घोदे, राणी हत्तीकर यांच्यासह कवठेमहांकाळ तालुक्यातील आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळालेले श्री दगडू सावळीराम जोशी, ग्रामविकास अधिकारी ढालगाव, अंकुश डवणे, ग्रामविकास अधिकारी हिंगणगाव, श्यामबाला कुंभार, ग्रामविकास अधिकारी प्रतापूर, तसेच मनीषा हनुमंत माने, ग्रामविकास अधिकारी विठुरायाचीवाडी या सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष डॉ राज मिसाळ, उद्योजक संभाजी खांडेकर, उद्योजक हिम्मतराव साळुंके, अजित कोळेकर, अभिजित मायने, कवठेमहांकाळ तालुक्याचे भाजपाचे युवा नेते संभाजी खांडेकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा कुलकर्णी, ढालगावचे पोलीस पाटील माणिक पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य विशाल खोलपे, आजी माजी सैनिक संघटनेचे उपाध्यक्ष दत्तू घागरे, कॅप्टन विठ्ठल देसाई, पोपटराव काबुगडे, नारायण देसाई, राजाराम देसाई यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.